काल झालेल्या पावसामुळे नदीकाठच्या शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले, पण बाकीच्या शेतकऱ्यांचे पण नुकसान झाले. शासनाने कोणत्याही प्रकारच्या थंड बस्त्यात पंचनामे न ठेवता तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई भरून द्यावी ही शासनाकडे सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. हवामान खात्याने इशारा दिल्यानंतर पण कोणत्याही प्रकारची तहसीलदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांनी ग्रामपंचायतकडे कोणत्याही प्रकारची नोटीस दिली नाही. जर नोटीस दिली असती तर शेतकऱ्याच्या काठावरच्या शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान होण्यापासून वाचलं असतं. कोणाचे स्प्रिंकलरचे पाईप गेले तर कोणाची मोटर गेली, कोणाचे ठिबकचे बंडल वाहून गेले तर कोणाच्या मोटरी वाहून गेल्या. अशा शासनाच्या व प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं, तरी आम्ही त्याचा निषेध करतो व शेतकऱ्याची नुकसान भरपाई मागतो. ही आमची सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. जय जवान,
जय किसान.